MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
थरार! धाडसी शेतकऱ्याने स्वतःला व बैलजोडीला पुरातून वाचवले. आर्णी तालुक्यातील उमरी कापेश्वर येथे शेतातून घरी येताना पुराच्या पाण्यात पुलावरून बैलगाडी व पाळीव प्राण्यांसह शेतकरी वाहून जात असल्याची घटना काल संध्याकाळी घडली. शेतकऱ्याचे नाव दत्तात्रय समगीर आहे. काल दुपारपासूनच आर्णी तालुक्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झालाय. दिनांक 27 जुलैला संध्याकाळी 6 वाजताच्या दरम्यान शेतमजूर दत्तात्रय पांडुरंग समगीर हे शेतातून घरी येत असताना शेत शिवाराच्या नाल्याला आलेल्या पुरातून पुलावरून येत असताना बैलगाडी पुरात वाहून गेली. त्या पुरातून शेतमजूर सुदैवाने वाचला असून बैलजोडी वाचवण्यात यश आले आहे. सदर घटनेत शेतमजुराची एक गाय व वासरू आणि बैलगाडी पुराच्या प्रवाहात वाहून गेली आहे. मारेगाव वार्ता सचिन मेश्राम आर्णी यवतमाळ.